आपल्या गोशाळेच्या द्वाराजवळच भगवान श्रीकृष्णाचा हा सुंदर फोटो आहे, प्रतिमा आहे. आणि मग इथे आतमध्ये गोठ्यामध्ये गोमाता असतात, तिथे सुद्धा सुंदर हे छायाचित्र लावलेलं आहे राधाकृष्णाचं. खूपच सुरेख बासुरी वाजवणारा श्रीकृष्ण आहे. खूपच मोहक फोटो आहे. श्रीकृष्णाच्या एका मंदिराविषयी जरा बोलूया. मी स्वतः वर्षातून किमान एकदा श्रीकृष्णाच्या डाकोर येथे असणाऱ्या मंदिरामध्ये दर्शनासाठी जातो. डाकोरनाथ असं म्हटलं जातं त्या मंदिरातल्या मूर्तीला, पण त्याचं दुसरं नाव रणछोड रायसुद्धा आहे. आणि खूप लाडकं आवडतं मंदिर आहे माझं. आज कित्येक वर्ष, मला वाटतं कॉलेज सुटल्यानंतर दोन चार पहिल्या वर्षातच मी तिथे गेलो आणि नंतर मी जातच राहिलो कायम. वर्षातनं एक ट्रिप, कधी कधी दोनसुद्धा. खूपच सुंदर बांधकाम आहे त्या मंदिराचं, संगमरवरी पांढरं मंदिर. नुसतं मंदिर पाहत राहावं असं वाटतं आपल्याला, इतकं सुंदर मंदिर. मला नुकतंच कळलं की सतराशे बहात्तर साली आपल्या पेशव्यांनी बांधलं आहे मंदिर बरं का. ते पेशवे कसे काय तिथे गेले मंदिर बांधायला मला अभ्यास नाही येतो, परंतु पेशव्यांनी मंदिर बांधलं आहे. आणि तिथे जो बाप्पा आहे, कृष्ण आहे, त्याला रणछोड राय, माखनचोर रणछोड राय असं म्हणतात. ती स्टोरी तर सगळ्यांना माहिती आहे की जरासंधाशी लढाई न करता श्रीकृष्णाने त्या मैदानातून पळ काढला होता, बाजूला सरकला होता. श्रीकृष्ण महाधुरंधर व्यक्तिमत्व होतं. त्याच्याविषयी ओशोंनी खूप सुंदर शब्द वापरला, माझा खूप आवडता शब्दांपैकी एक शब्द आहे तो, तो आहे हिरे जो परखे नाही. काय म्हटलं श्रीकृष्णाविषयी ओशोंनी? हिरे जो परखे नाही. श्रीकृष्ण कायम काळाच्या हजारो वर्ष पुढे राहिलेलं व्यक्तिमत्व आहे. तर तरी जरासंधाशी लढायला नकार दिला, त्याचं नाव पडलं रणछोड राय, रण सोडून दिलं म्हणून. तर त्याचा एक भक्त होता डाकोरला. तर तो जो भक्तराज होता दररोज कृष्णाची पूजा करत असे, दररोज तुळशीची पूजा करत असे, तुळशीला नित्यनेमाने पाणी घालत असे आणि वर्षातून दोन वेळा द्वारकेला जात असे. प्राचीन कथा आहे, तेव्हा काही हेलिकॉप्टर नव्हतं, विमान नव्हतं, ट्रेन नव्हती, बस नव्हती, कार नव्हती. त्यावेळेला खरं दर्शनाला जाणाऱ्याला किंमत होती, खरं कर्तृत्व होतं ते. चालत चालत वर्षातून दोन वेळा तो द्वारकेला जायचा यायचा. पुढे तो थकला, एकदम थकला, अशक्त झाला, वयस्कर झाले, जाता येईना, उदास राहायला लागला. कृष्ण त्याच्या स्वप्नामध्ये आला, म्हटलं एकदा ये द्वारकेला, मला उचल आणि घेऊन चल, बघू तुला कोण अडवतंय ते. आणि खरं लीला श्रीकृष्णाची, ती गेला कसा बसा द्वारकेला. रात्रीचा उठला, जिथे झोपला होता तिथं मंदिरात गेला, मूर्ती उचलली, घेऊन आला.
अशी कथा आहे. आणि मग नंतर कधीतरी अशी कथा आहे की लोक आले शोधत, त्यांना कळलं, त्यावेळेला त्यांनी ती मूर्ती त्या तलावात लपवली. गोमती नदीच्या किनाऱ्यावर आहे हा हे मंदिर आपलं श्रीकृष्णाचं डाकोरनाथाचं. तर त्या म्हणून त्या तलावाला पण खूप आता महत्त्व आलं आहे, त्यामुळे आलं महत्त्व. आणि मग जेव्हा भांडं फुटलं की नाही मूर्ती आणलेलीच आहे, तेव्हा मग ते कुटुंब म्हटलं की मूर्ती इथेच राहू दे, आम्ही तुम्हाला पाहिजे तेवढं सोनं देतो. मग असं ठरलं मूर्तीच्या वजनाचं सोनं द्यावं. मग तिथे तो तराजू पण आहे, त्या तराजूमध्ये एक साईडला श्रीकृष्णाची मूर्ती ठेवली द्वारकेवरून आणलेली, एक साईडला हिने पहिले हातातले काय होते दागिने एक दोन ते काढून ठेवले, बाकी दागिने काढणार तेवढ्यातच वजन भरलं, तराजू समतोल झाला. अशी ती कथा आहे. तर पेशव्यांनी बांधलेले मंदिर अति सुरेख, काळ्या रंगाची काळ्या दगडातली मूर्ती आहे, पाहत राहा अशी मूर्ती आहे. तिथे आणखीन एक विशेष म्हणजे श्रीकृष्णाला सुंदर पोशाख घातला जातो, अतिसुंदर सुरेख आरती असते. आरतीच्या वेळी श्रीकृष्णाला छान पोशाख दिवसातून दोनदा घातला जातो आणि एकदा पोशाख घालण्यासाठी वर्षभराची लाईन असते बरं का, वर्षभर लाईन लागलेली असते, त्याच्यात नंबर लागले जातात. ठराविक एक टेलर आहे आपल्या डाकोरमध्ये, त्या टेलरकडे कापड नेऊन द्यायचं, तो ड्रेस बनवतो. तो ड्रेस घालताना जो यजमान आहे, ज्याला चान्स आहे ड्रेस घालला, ज्या ड्रेस त्याचा घातला जाणार आहे, त्याला आतमध्ये गाभाऱ्यात उभं राहायची संधी मिळते. मला अजून काही ती संधी मिळालेली नाही आहे. तर असं सुंदर डाकोरची ही कथा आहे. गोमतीच्या किनाऱ्यावर असणारं डाकोर आणि जिथे आहे आत्ता आपला रणछोड राय नावाने श्रीकृष्ण. आणि श्रीकृष्णाची तर सगळ्यांना कथा माहितीच आहे की भक्तांचा सर्वात कनवाळू, भक्तांचे लाड करणारा जो देव असेल कुठला किंवा व्यक्तिमत्व असेल कृष्ण. त्या काळात बघा ना, अर्जुन त्याच्यावर प्रेम करत असे जीवापाड, म्हणून हा सुद्धा अर्जुनावर प्रेम करत असे. बरं, अर्जुनावर प्रेम करतो म्हणून दुर्योधनावर अन्याय नाही केला. दुर्योधनाला म्हटलं बघ तुला काय पाहिजे ते माग. दुर्योधनाने सैन्य मागितलं वेड्यानी, आणि अर्जुन म्हटलं अरे बापरे फार छान काम केलं, मला तर तूच पाहिजे होता. आणि मग श्रीकृष्णाने अर्जुनासाठी सगळं काही केलं, आपल्याला माहिती आहे. तर भक्तासाठी सगळं काही करणारा. मग द्रौपदीसाठी, तर द्रौपदीने एकदा ती कथा सगळ्यांना माहिती आहे, भरतरी ग ती चिंदी फाडून दिली ना, छान वाक्य आहे ते, भरजरी चिंद वस्त्र फाडून साडी फाडून त्यांनी श्रीकृष्णाला काही जखम झाली तेवढी चिंदी करून दिली. तर श्रीकृष्ण पटकन बोलून गेला की हे जे तू काय मला आता दिलंयस ते मी सव्याज फेडेन. आणि ज्यावेळेला द्रौपदीला वस्त्रहरणाची वेळ आली तिची आणि नियमांमध्ये बांधील तिचे पतिराज काही करू शकत नव्हते आणि दुर्योधनाने आज्ञा केली दुःशासना तिची वस्त्र काढ, त्यावेळी वस्त्र तो काढू शकला नाही. एकामागून एक वस्त्र पुरवली श्रीकृष्णाने, कारण त्याला व्याजासकट द्रौपदीचं एकेकाचं बिल चुकवायचं होतं.
सूरदासांकडे तो बालकाच्या रूपाने गेला आणि आपल्या प्रिय मीरेचा तो विरा मीरेचा पण तो लाडका कन्हैया होता, कान्हा होता. अशा सगळ्या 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 भक्तांसाठी तो काही काही काय काय करणारा असा तो श्रीकृष्ण. त्या श्रीकृष्णाची पूजा म्हणजे गोसेवासुद्धा आहे. आता ही ह्या गोशाळेमध्येच जन्मलेली गौरी आहे. सात वर्षापूर्वी हिचा जन्म झाला या ठिकाणी. तिला आत्ता आम्ही इथे स्नान घालतो आहे. हे असं काही ठरलेलं नव्हतं मी ही कथा सांगायची आणि हिला स्नान त्याचवेळी घालायचं, तर हा योगायोग आहे. तर ही मी कालच एक ठिकाणी वाचलं, फार सुंदर त्यांनी लिहिलं आहे की गाईची सेवा कशी असते, पुण्य कशात मिळतं, तर गाईला धुतल्यावर जास्त पुण्य मिळतं बरं का. आणि नुसतं धुवून नाही, तिच्या अंगावर जे काही घाण असेल, कचरा असेल, कीटक असेल, कीड असेल, गोचीड असेल, ती काढून तिला आपण स्वच्छ करतो, त्याला जास्त पुण्य मिळतं. त्यामुळे हे जे आपले गोपाल आहे त्यांना नक्कीच चांगलं पुण्य मिळतं आहे. आणि तुम्ही ही जी कथा ऐकताय याच्यापासून आपण सगळ्यांनी एवढंच बोध घ्यायचं आहे की आपल्या देशाची आई ही गोमाता आहे, कारण ती आपल्या लाडक्या श्रीकृष्णाची अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रीकृष्णाची भक्ती करायला वेळ नसला तर निदान जवळच्या गोमातेला आपण नमस्कार करूया. बरं, देश गोमाता ही तीच जी भारतीय वंशाची असते बरं का. नमस्कार. Sheth Goshala, रत्नागिरी, मंडणगडमधून मी सचिन शेठ.